नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळत आहे, नंदिनी आणि जीवा दोघंही आनंद निवासमध्ये गणपती बाप्पाच्या डेकोरेशनचे जे काम असतं त्यासाठी आलेले असतात. तेव्हा आता मानिनीने नंदिनीला फोन केलेला असतो आणि फोनवरती नंदिनीला मानिनी म्हणते की मला असं वाटत आहे तुझी आणि काव्याची मंगळागौर सेलिब्रेट करायला हवी आहे आणि आपण सेलिब्रेट करूयात. आता हे ऐकल्यानंतर काव्यालाही खूप मोठा धक्का बसतो आणि नंदिनीसुद्धा आश्चर्याने पाहू लागते. तर दुसरीकडे आपण पाहत आहोत किचनमध्ये वसू आत्या मोलकरणीचे कपडे घालून स्वयंपाक करू लागलेले असते. तेव्हा मानिनी म्हणते, दुसऱ्यांना नेहमी तुम्ही त्रास देतात ना, आता स्वतःला झाल्यानंतर स्वतःच्या डोळ्यात पाणी आल्यावर कसं वाटते ते अनुभवा. इकडे काव्या रम्याला म्हणत असते, अगं व्यवस्थित पुस ना फरशी, अजून वरच्या रूमसुद्धा बाकी आहेत. रम्या फरशी पुसत असते. रम्या म्हणते, काय मला सगळ्या रूम पुसायच्या आहेत? त्यावरती काव्या म्हणते, दुसऱ्यांच्या आयुष्यात असेच डाग लावलेत ना.